मित्र हो, रविवारी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सौभाग्यवती रश्मी ठाकरे यांनी टेंभी नाक्याच्या दुर्गेश्वरीचा आशीर्वाद घेतला आणि राजन विचारे, नंदिनी विचारे, त्याचप्रमाणे मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर, श्रद्धा जाधव या सगळ्या नेत्यांसहित रश्मी ठाकरे यांनी या दुर्गेश्वरीची आरती केली. पण त्याआधी सकाळी मातोश्री या निवासस्थानी डोंबिवलीचे युवा नेते आणि युवा सेनेचे सचिव असलेले दीपेश पुंडलिक म्हात्रे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आता ही एक घटना होती, राजकीय घटना होती की dipesh mhatre हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत दाखल झाले. अनेक प्रसार माध्यमांमधल्या मंडळींना असं वाटलं की हा श्रीकांत शिंदे यांना धक्का आहे, पण मित्र हो, हा श्रीकांत शिंदे यांना धक्का असण्यापेक्षा हा रवींद्र चव्हाणांना धक्का आहे असं याचं वर्णन करण्यासारखी परिस्थिती आपल्याला इथे अनुभवायला मिळते. आता श्रीकांत शिंदेंना हा धक्का एका रात्रीत बसलाय का, किंवा eknath shinde यांना हा धक्का एका रात्रीत बसलाय का, तर नाही. या धक्क्याच्या मागे गेले अनेक महिने dipesh mhatre यांचं काम सुरू होतं. आता या कामाला श्रीकांत शिंदे आणि eknath shinde यांचे आशीर्वाद होते की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची नाराजी सुद्धा या सगळ्या कामाच्या मागे होती, हे बघणं खूपच उत्कंठावर्धक आहे. काय आहे डोंबिवलीमधलं हे सगळं राजकारण आणि नेमका या dipesh mhatre यांच्या शी उबाठाच्या प्रवेशाच्या मागचं एकूणच सत्ताकारण काय आहे हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, एखादी राजकीय घटना घडते आणि त्या घटनेच्या मागे अनेक कंगोरे असतात. हे कंगोरे बऱ्याच वेळेला बातमीदारी करताना आपल्या नजरेतून निसटून जात असतात, पण त्याच कंगोऱ्यांचा जर आपण विचार केला तर मग तिथेच एक सत्ताकारण आकाराला येतं. आता हे सत्ताकारण अशाच पद्धतीत डोंबिवलीमध्ये आपल्याला घडताना दिसतंय. दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभांपैकीचा डोंबिवली हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघाचा क्रमांक आहे एकशे त्रेचाळीस आणि या डोंबिवली मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर या डोंबिवली मतदारसंघाचा उल्लेख उद्धव ठाकरेंची सासरवाडी असा आपण करता येऊ शकतो, कारण रश्मी ठाकरे यांचं माहेर हे डोंबिवलीत होतं आणि त्यामुळे डोंबिवलीशी एक वेगळं नातं उद्धव ठाकरे यांचं आहे हे एव्हाना आपल्यापैकी अनेकांना माहिती असेल, पण ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी हा माझा आवर्जून उल्लेख आहे.
तिथे एखाद्या म्हणजे या डोंबिवलीतल्या एका चाळ वजा इमारतीमध्ये पाटणकर कुटुंबीय राहत होते आणि त्यानंतर अ, एका विशिष्ट काळाने म्हणजे अगदी सत्तेत आल्यानंतर किंवा त्याच्या आजूबाजूला हे संपूर्ण पाटणकर कुटुंब वांद्र्यात मातोश्रीच्या जवळ आणि एम आय जीच्या जवळ जाऊन विसावलेलं आहे. तर याच पाटणकर कुटुंबातली कन्या असलेल्या रश्मी ठाकरे या उद्धव ठाकरेंच्या सौभाग्यवती आहेत आणि त्यामुळे या संपूर्ण इथल्या डोंबिवलीतल्या राजकारणाला ती देखील एक वेगळी किनार आहे. आता उद्धव ठाकरेंकडे दिपेश म्हात्रे गेलेत. दिपेश म्हात्रे हे आता चाळीस वर्षांचे, वयाच्या तिसाव्या वर्षी त्यांनी निवडणूक लढली होती विधानसभेची. ती कोणाच्या विरोधात? तर ती रवींद्र चव्हाणांच्या विरोधात. रवींद्र चव्हाण हे दोन हजार नऊ ला इथून पहिल्यांदा निवडणूक लढले आणि त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही वेळेला ते या भागातून ही निवडणूक जिंकलेले आहेत. आता ही त्यांची हॅट्रिक पूर्ण तर झाली आहे दोन हजार एकोणीसला, आता त्यांना पुन्हा एकदा निवडणूक जिंकायची. डोंबिवली या मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर या मतदारसंघातून दिपेश म्हात्रे यांचे वडील पुंडलिक शेठ म्हात्रे हे महापौर होते कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे दोन हजार पाच ते दोन हजार आठ या काळात. दिपेश म्हात्रे हे स्वतः स्टँडिंग कमिटीचे चेअरमन होते दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस ला. आणि जर आपण विचार केला तर हा जो डोंबिवली मतदारसंघ आहे या डोंबिवली मतदारसंघाचे दोन विभाग आहेत, एक पूर्व आणि एक पश्चिम. तर या पूर्वेकडचा जर आपण विचार केला तर तिथे साधारण एक लाख तीन हजार इतकी मतदारांची संख्या आहे आणि पश्चिमेला जी मतदारांची संख्या आहे ती आहे दोन एक लाख सत्याहत्तर हजार, एक साधारण दोन लाख ऐंशी हजाराचा हा मतदारसंघ आहे. मागच्या वेळेला म्हणजे जेव्हा रवींद्र चव्हाण यांचा विजय झाला होता आणि दिपेश म्हात्रे यांचा पराभव झाला होता त्यावेळेला हा साडेतीन लाखांचा मतदारसंघ होता. आता त्यातली मतदारांची संख्या घटली आहे आणि ती दोन ऐंशीच्या जवळपास आली. आता यातली गंमत बघा की या डोंबिवली मतदारसंघांमध्ये जे रवींद्र चव्हाण हे नेते आहेत भाजपचे, मंत्री आहेत सार्वजनिक बांधकाम विभागाचे, आणि devendra fadnavis यांचे ब्लू I boy आहेत. याच रवींद्र चव्हाणांच्या बद्दलचा एक महत्वाचा उल्लेख काय आहे तर ते स्वतः या मतदारसंघामध्ये राहत नाहीत. इथल्या मतदार यादीमध्ये त्यांचं नाव नाहीये. ते कुठे राहतात? ते पलावा सिटीमध्ये त्यांचा एक आलिशान बंगला आहे, तिथे ते राहतात. आणि जो कल्याण ग्रामीणमध्ये येतो. आता कल्याण ग्रामीण मधून कोण आहे आमदार? तर मनसेचे राजू पाटील हे तिथून आमदार आहेत. आणि राजू पाटील आणि रवींद्र चव्हाण यांचे बंगले शेजारी शेजारी आहेत एकाच गृहसंकुलामध्ये. हे दोघंही चांगले मित्र आहेत. आता या दीपेश म्हात्रेंचं खरंच राजकीय मेरिट एवढं आहे का? तर याचं उत्तर कदाचित नाही असं आपल्यापैकी काही मंडळी देतील, पण हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे.
दोन हजार नऊ ला काही मोदी लाट नव्हती. दोन हजार नऊ ला जर तसं पाहिलं तर ती मनसेची लाट होती आणि या मनसेच्या लाटेमध्ये राजेश कदम जे आहेत त्यांनी निवडणूक लढली होती रवींद्र चव्हाणांच्या विरोधात. रवींद्र चव्हाणांना दोन हजार नऊ ला जी मतं मिळाली होती त्या मतांची संख्या होती एकसष्ट हजार एकशे चार आणि राजेश मोरे यांना जी मतं मिळाली होती ती साधारण सेहेचाळीस हजार मतं मिळाली होती. म्हणजे बघा, मतांची एकूणच आकडेवारी ही काही खूप निराशाजनक नाहीये. आणि जर समजा नीट प्रयत्न केले गेले तर आश्चर्यकारक निर्णय किंवा निकाल इथून हाती येऊ शकतात. आता याच्या आधी हा जो इथे मोठ्या प्रमाणात आगरी समाज आहे हा एकवटलेला होता, भूमिपुत्र म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. एक काही काळ या आगरी समाजाची इथे अमर्याद दादागिरी होती. म्हणजे बांधकाम कोणी करायचं, त्या बांधकामाला रेती सिमेंट कोण देणार, इतकी मनगटशाही इथे होती की आपण त्याचा विचार करू शकत नाही. पण काळाच्या ओघात ही यांची शिक्षणामुळे म्हणा किंवा इतर वेगवेगळ्या कारणांमुळे म्हणा, पोलिसांनी वेळोवेळी केलेल्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या उपाययोजनांमुळे इथली जी काही आगरी समाजाची मनगटशाही होती ही कमी झालेली आहे. इथे आणखी एक प्रकरण या मतदारसंघामध्ये घडतंय जे डोंबिवलीच्या पश्चिमेला आहे आणि तिथे ते प्रकरण मी आपल्याला पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. पण हा जो आगरी समाज आहे याच्यासाठी आतापर्यंत आपण जर विचार केला तर हरिश्चंद्र पाटील असतील, जगन्नाथ पाटील असतील, या मंडळींनी इथून लोकप्रतिनिधित्व केलेलं आहे विधानसभेमध्ये. आता आगरी समाजाचा तरुण इथून निवडणूक लढणार आहे. इथे आगरी समाजाची जर आपण मतं पाहिली तर ती आहेत साधारण त्रेचाळीस हजार मत, बेचाळीस हजार मत आहेत आगरी समाजाची आणि ब्राह्मण मतदान जे आहे ते आहे चाळीस हजारांचं. इथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा खूप मोठा पगडा या मतदारसंघावर आहे आणि ती मतं जी आहेत आर एस एस ची जी समर्पित मतं ज्याला आपण म्हणू शकतो ही पंचवीस हजार मतं. आता रवींद्र चव्हाण हे गेले तीन वेळा इथून आमदार आहेत, मंत्री आहेत आणि त्यामुळे त्यांना एक सत्तेचा नाही म्हटलं तरी कैफ चढलेला आहे. हा कैफ कसा चढलाय तर तिथल्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे किंवा तिथल्या छोट्या छोट्या ज्याला आपण म्हणतो की सत्तेमुळे, मी माज नाही म्हणणार पण मस्ती तर नक्कीच आहे. याचं कारण काय तर याचं कारण इथे सार्वजनिक बांधकाम विभागाचं एक विश्रामगृह आहे. या विश्रामगृहामध्ये नकुल पाटील असू द्या, जगन्नाथ पाटील असू द्या, म्हणजे या भागातून जो मंत्री असायचा तो आपापल्या पक्षातल्या लोकांना बोलवून किंवा तिथल्या महत्वाच्या लोकांना बोलवून तिथे बैठका घेणं किंवा तिथे लोकांचं म्हणणं समजून घेण्याची प्रक्रिया हे अनेक मंत्री किंवा हे या आधीचे मंत्री करत होते. रवींद्र चव्हाणांनी असा कधीच प्रयत्न केला नाही अशी तक्रार इथले काही प्रतिष्ठित नागरिक किंवा स्थानिक पदाधिकारी करत असतात. आता याच रवींद्र चव्हाणांकडे सोळा विधानसभा मतदारसंघांची जबाबदारी आहे. रवींद्र चव्हाणांनी किंवा त्यांच्या समर्थकांनी याआधी श्रीकांत शिंदे यांना देखील अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला होता आणि मग त्या प्रयत्नांमध्ये श्रीकांत शिंदे आणि रवींद्र चव्हाण यांची समजूत ही devendra fadnavis आणि मुख्यमंत्री eknath shinde यांनी काढली होती आणि त्यानंतर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या होत्या. पण तेच रवींद्र चव्हाण जे आपण जर विचार केला तर अनेक मतदारसंघांमध्ये जे प्रस्थापित किंवा आता विद्यमान आमदार आहेत त्यांच्या समोर एक वेगळा उमेदवार किंवा एक वेगळा बंडखोर किंवा एक वेगळा आव्हानवीर उभा करण्याचं काम करतायत. मग अगदी आपण सावंतवाडीचा जरी विचार केला तर तिथे दीपक केसरकरांच्या समोर विशाल परबला उभं करणं किंवा इतर आणखी वेगवेगळे जे मतदारसंघ आहेत हे मी तपशीलवार आपल्याला सांगू शकतो. पण आता रवींद्र चव्हाणांनी त्यांच्या होम पिचवर स्वतः सुरक्षित राहण्याची वेळ त्यांच्या समोर आलेली आहे. आता इथे जे शिवसेनेचा जो उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे त्यांच्याकडे कशी परिस्थिती आहे ते आपण समजून घेतलं पाहिजे. तिथे सुभाष भोईर हे लोकसभा मतदारसंघाचे तिथे संपर्क प्रमुख आहेत आणि सदानंद थरवळ हे तिथे जिल्हा प्रमुख आहेत. आता जर आपण पाहिलं तर शिंदेंनी जे काही महासत्तांतर घडवून आणलं त्यानंतर उद्धव ठाकरे यांचा संपूर्ण किंवा त्यांच्या पक्षाचं नामोनिशाण तिथून संपलंय असं काही म्हणण्याचं कारण नाहीये. कारण कुठलाच पक्ष कुठलाच गट हा कधी संपत नसतो, तो अगदी यथाशक्ती प्रयत्न आणि काम करत असतो. आता या सगळ्यांनी जर दीपेश म्हात्रेंना मनापासून मदत केली तर दीपेश म्हात्रे हे रवींद्र चव्हाणांना नाकी नऊ आणू शकतात. आता रवींद्र चव्हाणांना नाकी नऊ आणणं म्हणजे काय आहे, तर त्यांना एक तर संघातला एक खूप मोठा वर्ग हा रवींद्र चव्हाणांच्या बटबटीतपणाला आणि जे काही त्यांनी या भागामध्ये आणि मतदारसंघामध्ये अर्थकारण बोकाळून टाकलेलं आहे त्याला काहीसा कंटाळलेला आहे. आता एका बाजूला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सरकारतर्फे चालू आहे, पण रवींद्र चव्हाणांनी इथे डोंबिवलीमध्ये आणखी माझा लाडका बचत गट अशा पद्धतीची एक योजना सुरू केलेली आहे. अर्थात ही काही कुठे कागदावर नाहीये, पण या बचत गटाच्या महिलांना कशा पद्धतीत आपली व्यवस्था जी काही करायची आहे त्यांना निवडणुकीची ती करण्यासाठी पूर्णतः वाव देण्यात येतोय. इथली वेगवेगळी मंडळं, इथल्या वेगवेगळे स्थानिक गट यांना आपल्याकडे असलेलं सार्वजनिक बांधकाम खातं आणि त्यातून होणारे जे काही अर्थकारण आहे या सगळ्याचा व्यवस्थित लाभ दिला जातोय. आता दीपेश म्हात्रे यांचा जर आपण विचार केला तर त्यांची स्वतःची जर आपण ताकद बघितली तर ते दोन हजार नऊ ला इथून निवडणूक लढले होते. आता दीपेश म्हात्रे यांचा प्रयत्न काय होता, तर दीपेश म्हात्रे सर्वसाधारणपणे एखादा नेता सोडून जातो त्यावेळेला आपल्या डोक्यात काय येतं की हा नेत्याला कंटाळून गेलाय का, तर दीपेश म्हात्रे हे श्रीकांत शिंदे यांना कंटाळून गेलेले नाहीत.
याचं कारण काय, तर या मी स्वतः त्याचा साक्षीदार आहे की दिपेश म्हात्रे यांच्या दहीहंडीला रात्री उशिरा धोधो पावसात श्रीकांत शिंदे यांनी उपस्थिती दिली होती. पण दिपेश म्हात्रे यांना आमदार व्हायचंय, त्यांना थोडीशी आमदारकीची घाई देखील झाली आहे. याचं कारण काय, तर त्यांना झालेली घाई इतक्यासाठीच आहे, आता ते आहेत चाळीस वर्षाचे, जर ते आता समजा रवींद्र चव्हाणांच्या समोर एक तगडं आव्हान उभं करून जिंकू शकले तर त्यांना खूप मोठा पल्लेदार काळ जो आहे आमदारकीचा तो मिळू शकतो. पण ही जागा युतीमध्ये रवींद्र चव्हाणच लढवणार हे स्पष्ट आहे. त्याच्यामुळे दिपेश म्हात्रे यांना हा जो मतदारसंघ आहे हा दुसरीकडून कुठून तरी लढवायला भाग पाडलं गेलंय कोणी, तर डोंबिवलीमधल्या प्रतिष्ठित नागरिकांनी, डोंबिवलीमधल्या काही सेवाभावी संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी. कारण अपक्ष उमेदवाराला फारसं इथे भवितव्य असणार नाही अशा पद्धतीचा निष्कर्ष गणपतीच्या उत्सवामध्ये दिपेश म्हात्रे यांनी काही मंडळींशी बोलून घेतल्यानंतर त्यांच्या समोर ही परिस्थिती आलेली आहे. आणि त्यामुळे एखादं अधिकृत पक्षाचं तिकीट असल्याशिवाय रवींद्र चव्हाणांना हलवणं शक्य नाहीये. आता जर समजा उद्धव ठाकरे यांनी त्यांची जी असलेली ताकद ही जर दिपेश म्हात्रे यांच्या मागे उभी केली तर नक्की इथून आश्चर्यकारक निकाल नोंदवला जाऊ शकतो. आता हे सगळं होत असताना जर आपण दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसचा जर विचार केला तर अगदी संक्षिप्त स्वरूपात मी आपल्याला सांगतो की इथे नेमकी परिस्थिती काय आहे. हा जो कल्याण आणि डोंबिवली महानगरपालिकेतला जो डोंबिवली मतदारसंघ आहे याच्यामध्ये एकूण तेहतीस नगरसेवक येतात आणि या तेहतीस नगरसेवकांपैकी अठरा नगरसेवक हे शिवसेनेचे आहेत. म्हणजे आपण समजू शकता की इथून काय नेमकं राजकीय घमासान होऊ शकणार आहे. आता जर आपण या तीन मागच्या विधानसभांचा विचार केला तर या तीन विधानसभांमध्ये दोन हजार नऊ ला रवींद्र चव्हाणांसमोर आव्हान होतं राजेश कदम यांचं, तेव्हा रवींद्र चव्हाणांना मतं मिळाली होती एकसष्ट हजार एकशे चार. दोन हजार चौदा मध्ये रवींद्र चव्हाण यांनी मतं मिळवली होती, म्हणजे तेव्हा मोदींची लाट आली होती, लक्षात घ्या, तेव्हा त्यांनी मतं मिळवली होती त्र्याऐंशी हजार आठशे बहात्तर आणि मतदानाची टक्केवारी होती पंचावन्न पूर्णांक चव्वेचाळीस शतांश, इतक्या टक्केवारीने ती मतं मिळालेली होती. आणि दोन हजार एकोणीस ला रवींद्र चव्हाणांना मतं किती मिळाली होती, शहाऐंशी हजार दोनशे सत्तावीस आणि त्यांची मतांची टक्केवारी होती एकोणसाठ पूर्णांक तेहतीस, म्हणजे ते साठ, ज्याला आपण फर्स्ट क्लास म्हणतो, साठ टक्के मतं जेव्हा मिळतात किंवा गुण मिळतात तेव्हा त्याला आपण फर्स्ट क्लास म्हणतो, म्हणजे ते फर्स्ट क्लास पर्यंत आलेले होते, प्रथम श्रेणीपर्यंत ते आलेले होते. पण आता मात्र गेले तीन कार्यकाळ जर रवींद्र चव्हाणांचा आपण विचार केला तर त्यातला हा जो चौथा कार्यकाळ आहे तो रवींद्र चव्हाणांना तितकासा सोपा नसणार आहे. आता दीपेश पुंडलिक म्हात्रे यांना जर आमदार व्हायचं असेल तर त्यांना दोन लोकांचा पाठिंबा लागणार आहे. एक अदृश्य पाठिंबा त्यांना लागणार आहे. तो अदृश्य पाठिंबा त्यांना कोणाचा लागणार हे समजणे इतके आपण सगळे प्रेक्षक सुज्ञ आहात, कारण आपण टाईम महाराष्ट्रावरून वेगवेगळ्या वेळेला नेहमी असे व्हिडिओ पाहत असता. तर हा अदृश्य हातांचा पाठिंबा लागणार आहे. आणि दुसरं, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी तन मन अर्पून दिपेश म्हात्रेंना मदत करण्याची गरज आहे. त्यांना धनाची गरज फारशी लागणार नाही असं सांगितलं जात आहे, कारण कल्याण डोंबिवलीमध्ये मूळचे भूमिपुत्र, स्वतः बांधकाम व्यावसायिक, दोन वेळा स्टँडिंग कमिटी, वडील तीन वर्ष तीन वेळा महापौर, मग तुम्हाला फार काही ते तसं लागत नाही. पण मुकाबला जेव्हा रवींद्र चव्हाणांशी आहे आणि त्यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम खातं आहे, याही पेक्षा रवींद्र चव्हाणांची जी वृत्ती आहे किंवा रवींद्र चव्हाणांचा जो स्वभाव आहे तो स्वभाव असा आहे की ज्या दिवशी तुमचा संघर्ष आहे किंवा ज्या दिवशी तुमची लढाई आहे तो तुमच्या आयुष्यातला शेवटचा दिवस आणि शेवटची लढाई समजून ते लढाई लढत असतात. आणि त्यामुळे कोकणात नारायण राणे असू द्या किंवा कल्याण डोंबिवलीमध्ये eknath shinde असू द्या, यांच्या समोर ते निकराने लढताना दिसतात. आता रवींद्र चव्हाण यांना श्रीकांत शिंदे यांच्या मदतीशिवाय चौथ्यांदा विजय मिळवणं तितकं सोपं नाही. dipesh mhatre यांना विजय मिळवायचा असेल तरीही श्रीकांत शिंदे यांना दुखावून त्यांना तो विजय मिळणार नाही. आता श्रीकांत शिंदे यांची स्थिती इकडे आड तिकडे विहीर अशी होणार आहे. का तर महायुतीचा धर्म पाळायचा आणि रवींद्र चव्हाणांना विजयी करायचं हे एक उद्देश त्यांच्या समोर आहे, किंवा दुसरा त्यांच्या समोरचा आणखी एक मुद्दा येतोय तो म्हणजे रवींद्र चव्हाण हे लोकसभेला वेळोवेळी श्रीकांत शिंदे यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत होते. आता त्याच रवींद्र चव्हाणांना विधानसभेमध्ये धडा शिकवायचा का? राष्ट्रीय स्वयंसेवक संघातील जे काही ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहेत त्यांची नाराजी ओढवून घेतलेल्या रवींद्र चव्हाणांना आर एस एस ची मंडळी मदत करणार आहेत का? हा देखील एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि त्यामुळे चाळीस हजार ब्राह्मणांची मतं, त्रेचाळीस हजार आगरी समाजाची मतं आणि पंचवीस हजार आर एस एस ची मतं या जर सगळ्या आपण आकडेवारीचा विचार केला तर मागच्या वेळेला म्हणजे दोन हजार नऊ ला पराभूत झालेले dipesh mhatre यांना जी मतं मिळाली होती त्या जर आपण मतांचा विचार केला तर त्यांचा पराभव झाला होता सेहेचाळीस हजार दोनशे पंचवीस मतांनी आणि त्यांना मतं मिळाली होती सदतीस हजार सहाशे सत्तेचाळीस, म्हणजे आपण असं पकडूया चाळीस हजारांपर्यंत त्यांची मजल गेलेली होती. आता जर त्याच्यामध्ये वीस हजार मतं अधिक झाली किंवा ती वाढवली गेली शी उबाठामुळे तर तेवढीच मतं रवींद्र चव्हाणांची कमी होणार आहेत आणि ही लढत अधिक रोमांचक होणार आहे, अधिक चुरशीची होणार आहे. dipesh mhatre यांचा मातोश्रीच्या गटात किंवा ठाकरेंच्या गटात झालेला प्रवेश हा एक राजकीय घटना जरी असली तरी devendra fadnavis आंपासून ते अगदी आपल्या सासरवाडीपर्यंत अनेकांना आश्चर्यकारक निकालाची प्रचिती देण्यासाठी ठाकरेंना उद्युक्त करणार आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतं, dipesh mhatre सारखे अनेक दीपेश राज्यातल्या वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये संधीची वाट पाहत आहेत का? श्रीकांत शिंदे यांच्यासाठी ही जी डोंबिवलीची विधानसभेची निवडणूक इकडे आड तिकडे वीर अशी होणार आहे का? मुख्यमंत्री eknath shinde यांच्या एकुलत्या एका मुलाला राजकीय अडचणीत आणणाऱ्या रवींद्र चव्हाण यांना धडा शिकवण्यासाठीची हीच ती वेळ आहे का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो, आणि आपण व्यक्त झालेल्या मतांवर आपला पुढचा व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. महाराष्ट्राच्या राजकारणात घडणाऱ्या घटना, घडामोडी आणि त्यांच्या अवतीभोवतीचे घटक यावरचं स्पष्ट, अचूक, थेट आणि बिनधास्त विवेचन ऐकण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. मित्र हो, डोंबिवली सारख्या सांस्कृतिक शहरातल्या राजकीय घडामोडींवरचा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी समजतो, आणि जर तो आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. आणि असेच काही इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.